रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
मला पण अपघात झाल्यानंतर समजलं. तर हे फार दुःखाचा डोंगर नुसता त्यांच्या कुटुंबियांना, आईवडिलांवर नाही, तर संपूर्ण न्हावा गाव, आता न्हावा गावचे आमचे सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व नेते मंडळी, सर्व पक्ष आले. आणि अख्खं गाव आणि हा परिसरच. काल तुम्ही पाहिलं असेल तर अगदी Panvel उरणच्या सगळ्यांच्या स्टेटसवर तिचे फोटो होते. तर अतिशय दुःखद घटना आहे, हृदयद्रावक अशी घटना आहे. आणि मी रोज इंटरनॅशनल, तुम्ही धरा का वर्षातून 7-8 वेळेला मी इंटरनॅशनलला असतो, सतत मी विमानात आहे, मी पाहतो, पण अशा प्रकारचा अपघात पाहिला नाही का टेक ऑफ झाल्या झाल्या पडला. टेक ऑफ म्हणून वर जर गेला, काय झालं तर आपण समजतो का त्याच्यात काय बिघाड झाला तर समजतो की संधी तरी मिळते, पण याच्यामध्ये जस्ट टेक ऑफ झाल्यामुळे एवढा क्लीन होता आणि पडलाय त्या जिथं डॉक्टर्ससाठी रेसिडेन्स होतं किंवा हॉस्टेल होतं त्याच्यावर पडलं, म्हणजे संधी कुणाला त्याच्यामध्ये मिळाली नाही. आणि एक आपली विभागातील एक कन्या याच्यामध्ये गेली, त्याच्यामुळे आम्ही सर्वच आपण पाहिलं सर्व.